संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व 7 आरोपींवरती मकोका. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्वात मोठी कारवाई. प्रतीक घुले, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, महेश केदार, जयराम चाटे, विष्णू चाटेवरती मकोका. धाराशिवमध्ये जन आक्रोश मोर्चा. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चा. हसन मुश्रीफ कोल्हापूरचे पालकमंत्री नकोत, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची थेट मागणी. महाविकास आघाडीमधून ठाकरे गट बाहेर, महापालिकेच्या निवडणुका स्वबळावरती लढणार Sharad Pawar, Congress च्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. पक्ष टिकवण्यासाठी ठाकरेंचा नवा प्रयत्न, ठाकरे गटाची स्वबळाची घोषणा, महायुतीनं डिवचलं. टोरेसच्या इन्स्टा अकाउंटवरती नवा व्हिडिओ अपलोड, तौफिक रियाजनं फसवणूक केल्याचा टोरेसचा दावा. शुभदा कोदारे हत्या प्रकरण, राष्ट्रीय महिला आयोगाकडून समिती स्थापन, पुढील 10 दिवसामध्ये अहवाल देण्याचे निर्देश. आरोपी कृष्णा कनोजाला 13 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी.